Hallelujah, praise Lord, hallelujah. मित्रांनो, आज पुन्हा एकदा मी हालेलुया मराठीमध्ये वचन घेऊन आलो आहे. Hallelujah, praise Lord, hallelujah, धन्यवाद. प्रेज लॉर्ड. हाच विषय आहे की मन बदलले नाही तर नाश निश्चित आहे. Praise Lord, hallelujah, praise Lord, hallelujah. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आजचा वचन देणारा नाही, आजचा वचन जाग जागरण करणारा आहे. Praise Lord, hallelujah. येशू येथे आशीर्वाद देत नाही, तो येथे इशारा देतो. येशू म्हणतो, जर तुम्ही मन बदलले नाही तर तुम्हीही नाश पावाल. ही वाणी फक्त पाप्यांना नाही, तर फक्त बाहेरच्यांना नाही, तर धार्मिक लोकांना आणि चर्च मध्ये असलेल्यांना आहे, फाउंडेशनच्या आत राहणाऱ्यांना आहे. Praise Lord. येशूचे पहिले वाक्य, कोणताही बहाणा चालणार नाही. Praise Lord, hallelujah. लूका तेरा तीन, जर तुम्ही मन बदलण्याच्या संधीचा फायदा घेतला नाही तर तुम्ही नाश पावाल. लक्ष द्या, येशू असं म्हणत नाही जर तुम्ही फायदा वाईट पाप केले तर. Praise Lord, hallelujah. येशू असं म्हणत नाही की जर तुम्ही फार वाईट पाप केले तर. तो म्हणतो जर मन बदललं नाही तर. Praise Lord. मन बदललं नाही तर, मन बद मन न बदलणं हेच मोठं पाप आहे. Praise Lord. आज लोक म्हणतात, मी कोणाचं वाईट करत नाही, मी कोणाचं मी चर्चला जातो, मी धार्मिक आहे. पण येशू विचारतो, तुझं मन बदललं आहे का? हालेलुया. शिलोच्या मनोऱ्यात उदाहरण, चुकीची समज मोडणे. हालेलुया. लूक तेरा चार, शिलोचा मनोरा कोसळून जे अठरा लोक मेले ते इतरांपेक्षा जास्त पापी होते का? लोकांची एक चुकीची समज होती, जो मेला तो पापी, जो वाचला तो धर्मी. येशू म्हणतो नाही, अपघात म्हणजे देवाचा दंड नाही, जिवंत राहणं म्हणजे देवाची मान्यता नाही. Praise Lord. दुर्घटना शिक्षा नाही, जिवंतपणा धार्मिकतेचे प्रमाण नाही.
अचानक मृत्यू वेळ कुणाचं कुणालाच मिळत नाही. Praise Lord. Look तेरा पाच. जर तुम्ही मन बदलत नाही तर तुम्हीही तसंच नाश पावाल. याचा अर्थ मृत्यू इशारा देत नाही, मृत्यू वय पाहत नाही, मृत्यू पद पाहत नाही. याकोब चारच चौदा. तुमचं जीवन धुरासारखं आहे. म्हणून येशू म्हणतो, आजच योग्य वेळ आहे. मन बदलणं पाहिजे काय? Praise Lord. खूप महत्व आहे. मन बदलणं पाहिजे काय, हे खूप महत्वाचं प्रश्न आहे. हालेलुया. मन बदलणं म्हणजे फक्त रडणं नाही, फक्त घाबरणं नाही, फक्त कबुली नाही. हालेलुया. प्रेषित कृत्ये तीनच एकोणावीस. म्हणून मन फिरवा आणि देवाकडे वळा. विचार बदलणं, मार्ग बदलणं, पाप सोडणं, देवाकडे वळणं. बदल न झालेला पश्चाताप तो पश्चाताप नाही. हालेलुया. Praise Lord. येशू आजही हेच का बोलतो? कारण लोक चर्चमध्ये आहेत पण मन बदलले नाही. नावाने ख्रिस्ती आहे पण जीवन बदलले नाही. मत्तय सातशे एकोणीस. प्रभू प्रभू म्हणणारा प्रत्येक स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करील असं नाही. Praise Lord. आजची सत्यता माझ्यासाठी आणि तुझ्यासाठी. येशू आज विचारतो, तू कोणत्या चर्चला आहेस? तुझं पद काय आहे? Praise Lord. तो विचारतो, तुझं मन बदललं आहे का? जर आज जीवन बदलेल नसेल, मार्ग बदललेला नसेल, फळ बदललेलं नसेल, तर येशूचं वचन आजही लागू आहे. जर तुम्ही मन बदलत नाही तर तुम्ही नाश पावाल. निष्कर्ष, शेवटचा हात. प्रिय प्रिय लोकांनो, येशू घाबरवायला आला नाही, येशू वाचवायला आला आहे. म्हणून तो कठोर बोलतो. दोन कुरुंतीकरा सात. आता अनुकूलन वेळ आहे, आताच उद्धाराचा दिवस आहे. हालेलुया. Praise Lord. दोन हजार येणारा सव्वीस तुमच्यासाठी आशीर्वादाचा आहे, म्हणून मन बदला. Praise Lord. Hallelujah. अंतिम घोषणा.
आपण बोलू शकता, हे प्रभू, मी बहाणे करणार नाही, मी इतरांना दोष देणार नाही, मी आज मन बदलतो, कारण मला नाश नको, मला जीवन हवा आहे. Hallelujah, praise the Lord. चला आपण प्रार्थना करू. स्वर्गीय महान परमेश्वर पिता, तुझी महिमा होते परमेश्वर. या मध्यस्थी पिता, मन बदलण्याच्या बद्दल प्रभू, आज कोणाचं मन बदलते प्रभू? हालेलुया. येशू येशू करणारा स्वर्गात जाणार नाही पिता, जो पित्याची इच्छा पुरी करतो. म्हणून परमेश्वर, आज नावापुरतं जग आहे प्रभू. स्वर्गीय महान परमेश्वर पिता, कोण तयार आहे प्रभू? तुझी सेवा करण्यासाठी कोण तयार आहे प्रभू? सर्व आपल्याच इच्छेनुसार चाललेले. फक्त संडे, रविवार चर्च, बाकी सहा दिवस काम. पण कोण विचार करतो की मी सुसमाचार देणार? स्वर्गीय महान परमेश्वर, सुसमाचार मरेपर्यंत करणारा व्यक्ती धन्य आहे प्रभू. प्रभू, आज पाळकीय पाळकीय देवाचे दास मरेपर्यंत, म्हातारा होसपर्यंत सुसमाचार देतच राहणार, कारण आजचं जे जीवन आहे ते येशू येण्याचा काळ आहे आणि येशू येण्याच्या काळात जर आपण जर सुसमाचार नाही दिला तर आपल्यावरती हाय. आपण लहानपणी भरपूर देवाचा सुसमाचार दिला, पण आता जो येशू याच्या काळामध्ये जर आपण जर सुसमाचार नाही देत तर मग काय फायदा आहे आपण सेवा करून? म्हणून परमेश्वर प्रभू, तुझी महिमा होते परमेश्वर. सगळ्यांना जाणार, सगळ्यांना जागा कर, सगळ्यांना प्रभू जागरण करण्याची वेळ आलेली आहे प्रभू. म्हणून येशू येण्याच्या काळामध्येच सर्वांनी उठून परमेश्वराच्या सुसमाचारचा प्रचार करो. धन्यवाद प्रभू. स्वर्गीय महान परमेश्वर, तुझी महिमा होऊ दे प्रभू. येशूच्या नावाने पिता, आमेन. Hallelujah, praise the Lord. मी आता विदा घेतो. जय ख्रिस्त, जय महाराष्ट्र.